नमस्कार मैत्रिणींनो, जय श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशी निमित्त मी उपासाची थाळी बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलवर जाऊन पूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.
तर सगळ्यात आधी इथे आपण भगर लावून घेऊया. भगर मी डायरेक्ट कुकरमध्येच लावते आहे. कुकरमध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे, त्यात मी सेंधव मीठ टाकून घेते आहे आणि भगर मी धुवून घेतलेली आहे, ती आपण त्यात टाकून देऊ. आता आपण ते नीट हलवून घेऊया आणि भांड्यामधली पूर्ण भगर त्यात टाकून कुकरचा झाकण लावून आपण दोन शिट्ट्या घेणार आहोत. कुकर साईडला ठेवून मी आता इथे आमटी बनवते आहे. आमटी बनवण्यासाठी मी कढाईमध्ये तेल तापू दिलं, त्यानंतर जिरं टाकलं आहे, त्यानंतर मी त्यात लाल तिखट टाकलं आहे आणि मग मी त्यात थोडं पाणी टाकलं आहे. यात मी आता आमसूल टाकते आहे. हे छान उकडल्यानंतर मी यात सेंधव मीठ टाकते आहे चवीनुसार. त्यानंतर यात मी गूळ टाकते आहे. साधारण हे दोन गुळाचे खडे मी त्यात टाकले आहेत. त्यानंतर आपण साधारण तीन ते चार चमचे यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. कूट टाकून नीट हलवून घेतल्यानंतर याला छान उकळी येऊ द्या. साधारण एक सात ते आठ मिनटं नीट उकडल्यानंतर यावर छान तेलाचा तवंग येऊन जाईल. तुम्हाला दिसतच असेल आमटी आता रेडी आहे. आपण आता कुकर बघून घेऊ की आम भगर झाले आहे की नाही. तर तुम्हाला दिसतच असेल की भगर छान झालेली आहे. भगर आणि आमटीनंतर आता आपण आलूची भाजी बनवून घेऊया. आलूच्या भाजीसाठी इथे मी कढाई ठेवली आहे. कढाई गरम झाल्यानंतर त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल नीट गरम झाल्यावर त्यात आपण जिरं टाकणार आहोत. जिरं नीट तडतडल्यानंतर त्यात आपण बारीक चिरलेल्या पोपटी मिरच्या आणि कढीपत्ता टाकणार आहोत. मिरच्या नीट झाल्यानंतर यात आपण उकडलेला बटाटा जो चिरून ठेवला आहे तो टाकणार आहोत. तर आता या भाजीला आपण थोडं हलवून घेऊ.
यात आता आपण सेंधव मीठ ॲड करणार आहोत. चवीनुसार तुम्ही मीठ टाका, जेवढं तुम्हाला लागत असेल तेवढ्या. यानंतर यात आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. आपली आलूची भाजी झालेली आहे. आता आपण साबुदाणा बनवून घेऊ. साबुदाणा बनवण्यासाठी इथे मी एक लोखंडाची कढाई घेतली आहे. तर कढाई नीट गरम झाल्यावर आपण त्यात तेल टाकणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण जिरं टाकणार आहोत. जिऱ्यानंतर आपण त्यात पोपटी मिरच्या टाकणार आहोत. त्याचबरोबर कढीपत्ता पण टाकणार आहोत. आता मिरच्या कढीपत्ता नीट झालेला आहे, तर यात आपण साबुदाणा ॲड करूया. साबुदाण्याला नीट हलवून घेऊ. आता आपण इथे साबुदाण्याला नीट हलवून घेऊया. नऊ ते दहा मिनटं आपण नीट साबुदाण्याला वाफवून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपण साबुदाण्याला हलवत राहू, जेणेकरून तो खाली तळाशी लागणार नाही. यात आपण आता शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. त्यानंतर आपण यात सेंधव मीठ ॲड करणार आहोत. थोडी साखर टाकून घेऊया आणि लिंबूचा रस टाकून घेऊया. दोन चम्मच मी इथे लिंबाचा रस यात टाकून घेतला आहे. तर साबुदाणा नीट हलवून घेऊ. साबुदाणा आता ट्रान्सपरंट झालेला आहे. साबुदाणा आता खाण्यासाठी तयार आहे. त्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि नीट हलवून घेऊया. साबुदाणा बनून तयार आहे. साबुदाण्याची उसळ आता तयार आहे. तर मी तुम्हाला इथे थाली नीट बनवून दाखवते. या थालीमध्ये मी भगर, आमटी, आलूची भाजी, साबुदाणा उसळ, केळाचे चिप्स, आलूचे चिप्स आणि राजगिरा लाडू ठेवले आहे. तर तुम्हाला ही उपवासाची थाळी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.